ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण आणि डोंबिवली शहराला उडता पंजाब करणाऱ्या 27 नशेच्या सौदागरांना कल्याण परिमंडळ पोलीस उपायुक्तांच्या विशेष पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. नुकतीच पथकानं डोंबिवली आणि कल्याण शहराच्या विविध भागात कारवाई करून 4 तस्करांना अटक केली. त्यांच्याकडून लाखोंचं चरस, गांजा आणि MD powder जप्त करण्यात आली. या विशेष पथकानं जानेवारी महिन्यात 23 तस्करांना अटक केली असून 6 फेब्रुवारी रोजी एका दिवसात आणखी 4 तस्करांना अटक करण्यात आल्याची माहिती कल्याण परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली. अतुल झेंडे यांनी सांगितले की डोंबिवलीतील रामनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत विशेष अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक पंढरीनाथ चव्हाण आणि त्यांचे पथक रात्रीची गस्त घालत होते. त्यावेळी डोंबिवली पूर्वेतील सावित्रीबाई फुले नाट्यगृहाजवळ अंमली पदार्थ विक्रीसाठी तस्कर येत असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून सनील श्रीनाथ यादव याला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्याची झडती घेतली असता 8.48 ग्रॅम वजनाचं 16,500 रुपये किमतीचं MD drugs आढळून आलं. या तस्करांवर मानपाडा पोलीस ठाण्यात NDPS act कलम 8 क 21 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पोलीस उपायुक्त परिमंडळ 3च्या जे अंमली विरोधी पथक नेमलेलं आहे, त्या पथकाने काल दिवसभरामध्ये रात्रीमध्ये 3 मोठ्या कारवाई केलेल्या आहेत. त्या तिन्ही कारवाईमध्ये चरस, त्यानंतर MD आणि गांजा असे विक्री करणाऱ्या आपण 4 जणांना ताब्यात घेतलेला आहे. पहिली जी कारवाई केली ती मानपाडा हद्दीमध्ये केलेली आहे. मानपाडा हद्दीमध्ये MD विकणाऱ्याला आपण ताब्यात घेतले आणि त्याच्याकडून MD आपण जप्त केलेला आहे. त्यानंतर बाजारपेठच्या हद्दीमध्ये सुद्धा गांजा विक्री करणारा या इसमाला आपण ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. नंतर डोंबिवलीच्या हद्दीमध्ये सुद्धा चरस विक्री करता येण्याचा जे दोघं जण आहेत त्यांना सुद्धा आपल्या टीमने अटक केलेली आहे. आणि याचा एकूण सदर याच्यामध्ये मुद्देमाल जो आहे MD असेल, चरस असेल आणि गांजा असेल असंही ती चौघांकडून रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपींची जी नावं आहेत त्याच्यामध्ये एकामध्ये सनील श्रीनाथ यादव आहे, तो राहणारा नांदिवलीचा आहे, मानपाडा पोलीस स्टेशन त्याला अटक केलेली आहे. त्यानंतर बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये शंकर महादेव गिरी हा राहणारा बीडचा आहे, आष्टीचा, त्याला त्या ठिकाणी अटक केलेली आहे. त्यानंतर डोंबिवलीच्या गुन्ह्यामध्ये सचिन एकनाथ कवळे राहणार डोंबिवली, अमन वीरेंद्र गुप्ता राहणार डोंबिवली या दोघांना त्यामध्ये अटक केली आहे. सदरची कारवाई जी आहे ते विशेष पथक जे परिमंडळ स्तरावरती नेमलेलं आहे आणि स्थानिक पोलीस स्टेशन यांच्या मदतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये PSI Prashant Chavan, police Naik Shantaram Kasbe, police शिपाई गौतम जाधव आणि पोलीस शिपाई राजेंद्र सोनवणे, त्याचप्रमाणे डोंबिवली पोलीस स्टेशनचे senior PI Jawadwad, API Kokare, Manpada police स्टेशनचे PI Gund, API Ralewal, त्यानंतर बाजारपेठचे PI Dukle आणि API Rathod यांच्या टीमनी ही संपूर्णपणे कारवाई केलेली आहे. आणि आता जानेवारीपासून आत्तापर्यंतच्या टोटल आपण 13 गुन्हे दाखल केलेले असून आतापर्यंत 19 आरोपींना यामध्ये अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून 12 लाखापेक्षाही जास्त आपण अंमली पदार्थ आतापर्यंत या पूर्ण कारवाईमध्ये जप्त केलेले आहेत.